पाकिस्तानवरील एअर स्ट्राईकचा पाणीवेस तरुण मंडळाच्या वतीने आनंद साजरा करून जल्लोष साजरा करण्यात आला.
पुलवामा घटनेचा बदला घेत भारतीय हवाई दलानं एअर स्ट्राईक करून चारशे दहशतवाद्यांचा खात्मा केला. याचा विविध संघटनांच्या वतीनं आनंद साजरा केला गेला. पाणीवेस तालीम तरुण मंडळानं याचा जल्लोष केला. पंकज काटकर, प्रसाद झुंजे, आप्पा पवार, शुभम बागदुर्गी, उदय रुपनर, आकाश चव्हाण, गणेश पवार, विशाल गावंडे, विशाल कांबळे, विकी जाधव, योगेश कोलते तसंच पाणीवेस तालीम मित्र परिवार आणि संभाजी खांडेकर मित्र परिवार यावेळी उपस्थित होते.
वायुसेनेतर्फे का हा बदला घेण्यात आला. पाकिस्तानवर चांगली अशी कारवाई मोदी साहेबांनी केली. मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो आणि पाकिस्तानला हा एक इशारा आहे की त्यांनी यापुढं कुठलीही चूक होता कामा नये त्यांच्याकडून. आणि तसेच आज सोलापुरात आणि आपल्या पूर्ण देशात उत्साहाचं वातावरण आहे. सर्वांना मोदीजींवर एक विश्वास होता की ते बदला घेतील.
आमचे भारत देशाने ते आज हल्ला केलेले आहे पाकिस्तान विरोधात, हे लई चांगली गोष्ट आहे. आणि एकदा आमचं म्हणणं एक असं आहे, एकदा विषय पूर्ण संपूर्ण टाकायला पाहिजे हे पूर्ण. आणि हे किती कसं आहे, आज मोदी सरकारने आज हे करायला लागले, लई चांगला कार्यक्रम करायला लागलेत, ह्याच्याबद्दल आम्हाला नाज आहे. आणि मी एकच म्हणतो, एकदा काय असेल तर एकदा फायनल करून करायला पाहिजे होतं, आणि हेच माझा उद्देश आहे.
भारत माता की जय, भारत माता की जय. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान कड़वा है. मातरम वंदे मातरम वंदे मातरम. शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय.